नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. बरेच जण डायबिटीस झाल्यानंतर शुगर कंट्रोलमध्ये राहण्यासाठी जांभळाच्या बीचं चूर्ण घेतात किंवा कडुलिंबाची पानं रोज खातात किंवा मेथीचे दाणे रात्री भिजत घालून सकाळी ते चावून खातात आणि त्याचं पाणीही पितात. परंतु ह्या उपायांनी तुम्हाला थोड्या काळापर्यंत फरक दिसू शकतो किंवा कधी दिसतही नाही, आणि जरी दिसला तरी तो फरक हा खूप थोड्या वेळापर्यंत दिसतो, थोड्या काळापर्यंत दिसतो आणि त्यानंतर आपली ब्लड शुगर ही वाढलेलीच राहते. तर आज आपण आयुर्वेदानुसार आपली शुगर कंट्रोलमध्ये कशी ठेवायची आहे किंवा भविष्यामध्ये आपल्याला डायबिटीस होऊच नये म्हणून काय प्रयत्न करता येतील आणि जर डायबिटीस झालेला असेल तर आपली शुगर कंट्रोलमध्ये कशी ठेवायची आहे याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. योग्य आणि शास्त्रीय माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच प्रकारची माहिती नियमित स्वरूपामध्ये मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबही जरूर करा. आयुर्वेदामध्ये प्रमेह या व्याधीचं वर्णन करण्यात आलेलं आहे. या प्रमेह व्याधीचं वर्णन करत असताना कफाचे दहा, पित्ताचे सहा आणि वाताचे चार असे एकूण वीस प्रकार वर्णन करण्यात आलेले आहे. हे वीस प्रकारांपैकीच मधुमेह म्हणजेच आज आपण ज्याला डायबिटीस म्हणतो तो एक प्रकार आहे. आता आयुर्वेदाने मधुमेह होण्यामागची कारणं काय सांगितली आहेत ते आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. सर्वात पहिलं कारण आहे दिवास्वाप. दिवास्वाप म्हणजे काय तर दिवसा झोपणे. बऱ्याचशा लोकांना दुपारी झोपण्याची सवय असते. दुपारचं जेवण झाल्यानंतर झोपल्यामुळे शरीरामध्ये कफ आणि पित्त दोष वाढतो, त्याचबरोबर क्लेद हाही वाढतो, मेदधातूची वृद्धी होते आणि त्याच्यामुळे अशा लोकांमध्ये मधुमेह होण्याचं प्रमाण हे जास्त असतं. ज्या लोकांची लाईफस्टाईल ही सेडेंटरी आहे, ज्यांच्यामध्ये व्यायामाचा अभाव आहे, जास्त वेळ बसून काम जे लोक करतात अशा लोकांमध्येही मधुमेह होण्याचं प्रमाण हे जास्त असतं. जे लोक द्रव अन्न पदार्थ जास्त प्रमाणामध्ये घेतात, उदाहरणार्थ बऱ्याच लोकांचा असा समज असतो की जास्त प्रमाणामध्ये पाणी पिल्यानं आपलं शरीर डिटॉक्स होतं, त्यामुळे असे लोक तहान लागली नसेल तरीही जास्त प्रमाणामध्ये पाणी पितात. दिवसातून पाच ते सहा लिटर प्रमाणामध्ये पाणी पिलं जातं. अशा लोकांमध्येही मधुमेह होण्याचं प्रमाण हे जास्त असतं. त्याचबरोबर जे लोक दूध जास्त प्रमाणामध्ये घेतात, ज्यूस जास्त प्रमाणामध्ये ज्यांच्या आहारामध्ये असतो किंवा इतर लिक्विड अन्न पदार्थ ज्यांच्या आहारामध्ये जास्त असतो अशा लोकांमध्ये कफदोष हा जास्त वाढतो आणि त्याच्या परिणामस्वरूप क्लेद हाही शरीरामध्ये जास्त वाढतो आणि मधुमेह हा व्याधी उत्पन्न होतो. तुमच्या आहारामध्ये जर तेलकट अन्न पदार्थ जास्त असतील किंवा मैद्याचे पदार्थ जास्त असतील, साखर असणारे अन्न पदार्थ जास्त असतील, दुधाचे पदार्थ जास्त असतील, तर अशा लोकांमध्येही कफदोष आणि मेदधातू हा जास्त प्रमाणामध्ये वाढतो आणि त्याच्या परिणामस्वरूप मधुमेह हा व्याधी होतो. आता आपली शुगर कंट्रोलमध्ये ठेवायची असेल किंवा आपल्याला डायबिटीस होऊ नये असं वाटत असेल तर आता आपण जी कोणती कारणं पाहिली आहेत ज्याच्यामुळे डायबिटीस होतो ती सर्व कारणं आपण सर्वप्रथम टाळायची आहेत. आहार घेत असताना किंवा जेवण करत असताना जेव्हा तुम्हाला चांगली भूक लागलेली असेल अशा वेळेसच आपण आहार सेवन करायचा आहे. जर भूक लागली नसेल तर अन्न सेवन करायचं नाही आणि आपल्या आहारामध्ये सर्व प्रकारच्या भाज्यांचं सेवन आपण करू शकतो. बऱ्याच लोकांचा असा समज असतो की भात खाल्ल्याने शुगर वाढते, तर असं नाहीये. तुम्ही भात हा सेवन करू शकता, परंतु पॉलिश केलेला तांदूळ न वापरता हातसडीचा तांदूळ तुम्ही वापरावा, जेणेकरून ब्लड शुगर त्याच्यामुळे वाढणार नाही. आणि जो तांदूळ तुम्ही वापरणार आहात तो एक वर्ष जुना झालेला तांदूळ असावा, नवीन तांदूळ वापरू नये. आणि त्याला शिजवत असताना भात थोडंसं भाजून घेऊन मग त्याला शिजवायचं आहे आणि थोडंसं पाणी जास्त टाकून पातेल्यामध्ये भात शिजवायचा आहे, कुकरमध्ये शक्यतो करू नये. आणि जे जास्तीचं पाणी आहे ते काढून टाकायचं आणि जो भात शिल्लक राहतो तो आपण खाण्यासाठी वापरू शकता. आपल्या आहारामध्ये गव्हाचं प्रमाण हे कमी करावं. गहू हा स्निग्ध असल्यामुळे कफ आणि मेद हे अधिक प्रमाणामध्ये वाढवतो, त्याच्यामुळे मधुमेह हा व्याधी अधिक प्रमाणामध्ये वाढू शकतो. गव्हाच्या ऐवजी तुम्ही मिलेट्सचा वापर करू शकता. ज्वारी, बाजरी, नाचणी याचा समावेश आपल्या आहारामध्ये नियमितपणे करावा. कडधान्यांपैकी सर्व प्रकारची कडधान्ये तुम्ही तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करू शकता. मुगाची डाळ ही पथ्यकर अशी सांगण्यात आलेली असल्यामुळे मुगाच्या डाळीचं किंवा मुगाचं सेवन हे जास्त प्रमाणामध्ये करू शकता. डायबिटीस पेशंटने आहार घेत असताना किंवा जेवण करत असताना अजून कोणती काळजी घ्यायची ती आपण आता बघूया. साधारणतः जेवण करण्याच्या अगोदर एक पंधरा ते वीस मिनिट अगोदर सॅलड घ्यायचं आहे. सॅलड खाल्ल्यानंतर थोड्या वेळाने जेवण करायचं आहे. जेवण करत असताना जेवणामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण कमी असेल याच्याकडे लक्ष द्यायचं. जास्तीत जास्त फायबर्स आणि प्रोटीन्स हे आपल्या आहारामध्ये जास्त जाते याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. जेवणामध्ये भाजीचं प्रमाण जास्त असेल, डाळ असेल किंवा इतर प्रकारचं जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर इतर कोणत्याही प्रकारचं प्रोटीन जसं की अंडे असेल, फिश असेल याचा समावेश तुम्ही आहारामध्ये करू शकता. आणि भाकरी जी आहे ती जर तुम्ही एक खात असाल तर ती पाऊन खावी किंवा थोडीशी कमी करावी, जेणेकरून आपल्या आहारामधलं कार्बोहायड्रेटचं जे प्रमाण आहे ते कमी होईल आणि फायबर आणि प्रोटीनचं प्रमाण हे जास्त होईल. फायबर्स आणि प्रोटीन शरीरामध्ये जास्त गेल्यामुळे ब्लड शुगर लेवल ही कंट्रोलमध्ये राहायला मदत होते. अव्यायाम म्हणजे व्यायाम न करणं, व्यायामाचा अभाव असणं हे डायबिटीस होण्यामागचं एक मुख्य कारण आहे.
त्यामुळे डायबिटीस झालेल्या लोकांनी नियमित स्वरूपामध्ये व्यायाम करणं अतिशय गरजेचं असतं. त्यासाठी तुम्ही नियमित स्वरूपामध्ये चालण्याचा व्यायाम करू शकता, काही योगासनं करू शकता किंवा सर्वात उत्तम असा व्यायाम जर डायबिटीस पेशंटसाठी म्हटलं तर मसल बिल्ड होतील अशा प्रकारचा व्यायाम त्यांनी केला पाहिजे. त्यासाठी त्यांनी वेट ट्रेनिंग केलं पाहिजे. वेट ट्रेनिंग केल्यामुळे मसल्स ह्या वाढतात आणि मसल्स वाढल्यामुळे मेदधातू हा जो अतिरिक्त प्रमाणामध्ये वाढलेला आहे तो कमी होतो आणि परिणामस्वरूप वाढलेली जी ब्लड शुगर लेवल असते ती नियंत्रणात राहते. जर तुम्हाला स्ट्रेस जास्त असेल, रात्रीची झोप शांत होत नसेल तर त्यामुळेही तुम्हाला डायबिटीस होऊ शकतो किंवा डायबिटीस असेल तर तुमची ब्लड शुगर लेवल ही कंट्रोलमध्ये राहत नाही. त्यामुळे स्ट्रेस कंट्रोलमध्ये ठेवणं अतिशय गरजेचं असतं. शांत झोप लागावी, स्ट्रेस कमी व्हावा याच्यासाठी तुम्ही योगासनं आणि प्राणायाम करू शकता. त्याचबरोबर नियमित स्वरूपामध्ये पादाभ्यंग करणं याच्यामुळे शांत झोप लागते आणि स्ट्रेस लेवल कमी होतो. स्ट्रेस कमी व्हावा आणि शांत झोप लागावी यासाठी काही आयुर्वेदिक औषधही असतात, त्यांचाही वापर तुम्ही करू शकता. त्या आयुर्वेदिक औषधांचा कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट होत नाही किंवा त्यांची सवयही लागत नाही. शांत झोप लागल्यामुळे आणि स्ट्रेस कमी झाल्यामुळे ब्लड शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहते किंवा त्यामुळे जर तुम्हाला डायबिटीस झाला असेल तर तुमचा डायबिटीस अगदी रिव्हर्सही होऊ शकतो. अशा प्रकारे जर आपण आपला आहार हा योग्य ठेवला, योग्य प्रमाणामध्ये व्यायाम केला, त्याचबरोबर आपण आपलं स्ट्रेस मॅनेजमेंट व्यवस्थित केलं तर त्यामुळे आपली ब्लड शुगर ही नियंत्रणात राहण्यासाठी मदत होते. आपल्याला अगदी डायबिटीस रिव्हर्स करण्यासाठीही या गोष्टींची मदत होते. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. अजून जर कोणत्या गोष्टीवर तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आज सांगितल्याप्रमाणे आपली दिनचर्या आणि आहार याच्यामध्ये फरक करून पहा आणि त्यानुसार आपली ब्लड शुगर कशी कंट्रोलमध्ये राहिली हे नक्की सांगा. धन्यवाद.